खूप काळापूर्वी जेव्हा ही सृष्टी निर्माण व्हायची होती, तेव्हा सर्वत्र फक्त अथांग निळा महासागर होता.
भगवान विष्णू एका विशाल शेषनागावर आरामात झोपले होते. सगळीकडे शांतता होती आणि विष्णूंच्या चेहऱ्यावर एक दैवी स्मितहास्य होते.
आणि विष्णू झोपलेले असताना त्यांच्या कानातून दोन विचित्र आकृत्या बाहेर पडल्या. हे मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस होते. ते जन्माला येताच खूप शक्तिशाली आणि गर्विष्ठ वाटत होते. त्यांनी इकडे तिकडे पाहिले आणि स्वतःला या जगाचे राजे समजू लागले. विष्णूंच्या नाभीतून एक कमळ उगवले होते आणि त्यावर ब्रह्मदेव बसले होते. ब्रह्मदेव सृष्टीची रचना कशी करायची याचा विचार करत होते.
मधु आणि कैटभ यांनी ब्रह्मदेवांना धमकावायला सुरुवात केली. ते ओरडले, हे कमळ आमचे आहे, तू इथून निघून जा. ब्रह्मदेवांच्या प्रार्थनेने भगवान विष्णूंचे डोळे उघडले. त्यांनी पाहिले की दोन राक्षस गोंधळ घालत आहेत.
विष्णू आणि राक्षसांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. मधु विष्णूंवर तुटून पडला. लाटा उसळू लागल्या आणि आता कैटभ पुढे आला. त्याने विष्णूंना चहूबाजूंनी घेरले. विष्णूंनी सुदर्शन चक्र सोडले, पण राक्षस हार मानत नव्हते. हे युद्ध हजारो वर्षे चालले. विष्णूंना कळले की हे राक्षस सहज मरत नाहीत. त्यांनी युक्ती लढवली आणि म्हणाले, तुमच्या पराक्रमाने मी थक्क झालो आहे. तुम्ही माझ्याकडून एखादा वर मागा. राक्षस हसले. कैटभ म्हणाला, उलट तूच आमच्याकडून वर माग. विष्णूंनी स्मित करून सांगितले, मला असा वर द्या की तुम्ही माझ्याच हातून मारले जात. राक्षसांनी अट घातली, आम्हाला अशा जागी मार जिथे पाणी नसेल. विष्णूंनी आपल्या मांड्या पाण्यावर ठेवून त्यांच्यावर मधुकैटभाचा अंत केला. सृष्टी पुन्हा सुरक्षित झाली.